आई आपल्या मुलांसाठी काही करते. मुलं म्हणजे आईचा जीव की प्राण असतात. मुलांची प्रत्येक चूक ती आपल्या पोटात घेत असते. पण नालासोपाऱ्यात आईने मुलीला तिच्या चुकीची अशी काही शिक्षा दिली की त्याने सगळे जण हादरून गेलेत. आपल्या मोठ्या मुलीला ही शिक्षा देताना तिने त्यात आपल्या लहान मुलीलाही सहभागी करून घेतलं. पण शेवटी अशा काही गोष्टी समोर आल्या, त्यामुळे ही आई नाही तर वैरीण ठरली. या प्रकरणाने पोलीसही चक्रावून गेलेत. नालासोपारा पश्चिमेच्या यशवंत गौरव फेजमधील जय विजय नगरी या इमारतीत ममता दुबे ही महिला आपल्या दोन मुली आणि पतीसह राहते. एक मुलगी 20 वर्षाची होती. तिचं नाव अस्मिता दुबे होतं. अस्मिता अविवाहित होती. असं असतानाही ती गर्भवती होती. ही माहिती तिची आई ममताला समजली. तिला या गोष्टीचा संताप झाला. तिने एक भयंकर कट रचला. तिने मुलीला बेदम मारहाण केली. त्यानंतर तिची लहान बहीण ही आई बरोबर आली. ती 17 वर्षाची आहे. या लहान बहिणीने तिचे पाय धरले. आईने अस्मिताच्या दोन्ही हातावर चावा घेतला. तसेच दोरीने गळा आवळून तिची हत्या केली. हत्या केल्यानंतर आई ममताने शांत डोक्याने मुलीला फासावर लटकवले. तिने आत्महत्या केली असल्याचा बनाव केला. त्यानंतर तिने पोलीस स्थानक गाठले. ही हत्या दडपण्यासाठी अस्मिताने गळाफास घेऊन आत्महत्या केल्याचा बनाव तिच्या आईने रचला. नालासोपारा पोलीस ठाण्यात याबाबत तक्रारही दिली. पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली. मात्र अस्मिताचा चेहरा सुजलेला दिसून आला. तसेच तिच्या दोन्ही हातावर चावा घेतल्याचे निशाण होते. त्यामुळे पोलिसांना संशय आला. त्यांनी तिचा मृतदेह शवविच्छेदनासाठी मुंबईच्या जे जे रुग्णालयात पाठवला. शवविच्छेदनाचा अहवाल त्यानंतर पोलिसांना मिळाला. हा अहवाल पाहून पोलीसही हादरले. अस्मिताचा मृत्यू आत्महत्या नाही हे या अहवालातून स्पष्ट झाले. अस्मिताचा मृत्यू आत्महत्या नाही हे या अहवालातून स्पष्ट झाले. अस्मिताचा मृत्यू गळा आवळून झाल्याने त्यांनी सांगितले. अस्मिता ही गर्भवती राहिल्याचे तिच्या आईला समजल्याने ती प्रचंड संतापली होती. या प्रकरणी नालासोपारा पोलिसांनी अस्मिता दुबे हिच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. शिवाय तिला अटक करण्यात आली आहे. तिच्या अल्पवयीन बहिणीला देखील ताब्यात घेतलंय.
या बुलेटिनचे प्रायोजक आहेत साईवेद प्रकाशन. श्रीरामपुरात प्रथमच फोर कलर प्रिंटिंग, CTP पासून बाइंडिंग पर्यंतच्या सर्व सुविधा एकाच छताखाली. Thermal CTP, Komori lithoron, Komori lithoron offset, programmable cutting machine, lamination, creasing, half cutting, folding, pinning, perfect binding, packaging, printing, four colour newspaper printing. आमचा पत्ता: साईवेद प्रकाशन, ST कार्यशाळेमागे, MIDC Shrirampur. Mobile number 7774001818.